नमस्कार मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण माहिती पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सामान्य प्रशासन विभागातर्फे एक भरतीची एक जाहिरात निघाली. त्या संदर्भात बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या विविध खात्याच्या आस्थापनेवर गट क मधील 25,500 ते 81,000 पे मॅट्रिक्स M15 अधिक अनुज्ञेय भत्ते व सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक, यालाच आपण पूर्वी लिपिक किंवा क्लर्क म्हणायचो, या संवर्गातील जी पदे आहेत ती भरायची आहेत आणि त्याची पदाची संख्या साधारणतः 1846 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यात येणार आहे. आता या पदासाठी, सदर पदासाठी आवश्यक असलेली अर्हता आणि जे काही पात्रता धारण करीत असलेले इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहे. या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी ती जी लिंक आहे ती या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे आणि ती पूर्ण जाहिरात या ठिकाणी आपल्या या ठिकाणी जाहिरात ही अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि सदर जाहिरात ही दिनांक 20/8/2024 ते 9/9/2024 या कालावधीकरता संकेतस्थळावर राहील आणि संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून पदासाठीची विहित अर्हता व अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून या ठिकाणी ऑनलाईन अर्ज किंवा ऑनलाईन पद्धतीने विहित वेळेत सादर करायचा आहे. आता उमेदवाराने अर्ज भरल्यानंतर त्या अर्जाची प्रिंट आपल्या स्वतःजवळ ठेवायची आहे. त्यानंतर उमेदवाराचे जे मार्गदर्शनासाठी कॉल सेंटर भ्रमणध्वनी या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचे जे जर काय अडचणी आल्यास त्या ठिकाणी आपल्याला सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेत या ठिकाणी आपल्याला करू शकतो आणि या ठिकाणी जेवणाची वेळ जे आहे ती दिले 1:30 ते 2:30च्या दरम्यान आणि हे सोमवार ते शनिवार उपलब्ध असणार आहे. या ठिकाणी पदाची नाव आहे कार्यकारी सहाय्यक आणि पूर्वीचं लिपिक किंवा क्लर्क. वेतन श्रेणी या ठिकाणी आपण स्तर M15 25,500 ते 81,100, रिक्त पदांची संख्या 1846 आणि गट क. आता या ठिकाणी जे रिक्त पदाचं सामाजिक आणि समांतर आरक्षण खालीलप्रमाणे भरावाची पदे तपशील दिलेला. अनुसूचित जातीसाठी 142 आहेत, अनुसूचित जमातीसाठी 150, विजा 49, भज ब 54, भज क 39, भज ड 38, विमा प्र 46, इतर मागासवर्ग 452, आ दुघ 185 आणि सहाशे माव 185, खुला किंवा राखीवसाठी 506 अशी एकूण 1846 पदं भरायची.
आता या ठिकाणी सर्व जे आहे समांतर आरक्षणानुसार जे पदे भरायची त्याच्या संदर्भात सर्वसाधारणसाठी कशा प्रकारे आहेत ते सर्व पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सर्वसाधारणसाठी जे आहेत ते या ठिकाणी हा चार्ट आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि याच्यानंतर आपण याच्यानुसार आपल्याला एक आयडिया येऊन जाईल. त्यानंतर <clears throat> समांतर आरक्षणमध्ये सर्वसाधारण महिला 30%, माजी सैनिक 15%, प्रकल्पग्रस्त 5%, भूकंपग्रस्त 2%, खेळाडू 5%, अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार 10% असे सर्वसाधारणसाठी अजासाठी 142 आहेत, अजसाठी 150 या ठिकाणी आपण वरती पाहिल्याप्रमाणेच आहेत. त्यानंतर अनाथ मुलांसाठी या ठिकाणी जे आहेत 1% ठेवले आहेत, त्यासाठी 18 पदं या ठिकाणी आरक्षित आहेत. परिपत्रकाचं या ठिकाणी MBC 9476 दिनांक 26/4/23नुसार जे महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णयानुसार जे अन्वयप्राप्त जे आहेत संस्थागत प्रवर्गाकरता 9 पदं आणि संस्थाबाह्य प्रवर्गाकरता 9 पदं या ठिकाणी आरक्षित होत आहेत. दिव्यांगासाठी या ठिकाणी 73.84 म्हणजेच पूर्णांकात 74 पदं या ठिकाणी हे केलेली आहेत. त्यानंतर अबकडईनुसार त्या ठिकाणी क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. नंतर अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आलेल्या सर्व कार्यकारी सहाय्यक पूर्वीचं लिपिक तत्सम संवर्गातील 15 पदे ही अज 10 विमाप्र 5 भरण्याकरता एकूण पदामध्ये या ठिकाणी समाविष्ट आहे. या ठिकाणी प्रमुख कर्मचारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग यांची या ठिकाणी आपल्याला स्वाक्षरी दिसून येते. अशा प्रकारे मित्रांनो पात्र व इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज नक्की करावा आणि आपले जे गरजू मित्र मैत्रिणी असतील त्यांना या ठिकाणी फॉरवर्ड करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.